नमस्कार मंडळी, मी Dipika Patil तुमचं स्वागत करते माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर तुम्हा सर्वांना सर्वप्रथम नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि मी आज डायघरला चाललेली आहे आमच्या गावदेवीला. तर चला तर मग. तर मंडळी, माझा भक्तिनीचा रोल तुम्हाला सगळ्यांना खूप आवडला आणि मला खूप सारा तुम्ही प्रतिसाद दिला आणि आपला या गाण्याला 1 लाखाच्या वरती व्ह्यू गेलेले आहेत. तर thank you so much आणि तुमचं असंच प्रेम राहू द्या. बाया बघितल्या दारागो हे गाण्याचं नाव आहे. आणि तुम्ही नक्कीच जर आज तुम्ही माझा व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर आमचं गाणं बघा. आणि मी भक्तिनीचा रोल त्यात केलेला आहे. आणि आईविषयी, आपल्या देवीविषयी खूप श्रद्धा आहे आणि त्यामुळे ते खूपच आतमधून असा ॲक्ट होतो. आणि हा सुद्धा भक्तिनीचा रोल करताना मी तसंच अनुभवलं. ॲक्ट म्हटलं तर आपल्याला त्या रोलमध्ये एकदम हे मग्न होऊन जावं लागतं आणि तसा ॲक्ट समोरच्याला पण आपण सादर करायचा असतो. तर मी नाटकामध्ये काम करते, तिथे सुद्धा आपल्याला जो ॲक्ट देतात म्हणजे जो रोल देतात त्या रोलप्रमाणे आपल्याला काम करायचं असतं. माझ्या बाया बैसल्या दारा गो. आमचा अरिजित सिंग, छोटा अरिजित सिंग. बोल गाणी बाबू. रामाची पारा सुटले जरा. तर मंडळी, आमच्या गावाच्या गावदेवीला मी आलेली आहे आणि मंदिर मी तुम्हाला दाखवते. गावदेवी माते की जय.
हे बघ, गावदेवी आहे. डोकं टेक बाबू. गावदेवी माते की जय. तर मी तुम्हाला आता ओटीचा सामान सगळा कसा ठेवायचा ते दाखवते. पहिले हे ठेवायचं, पीस ठेवायचं, मग नारळ ठेवायचं, त्याला हळद कुंकू लावायचं. तांदूळ, एक वेणी.
नमस्कार. नमस्कार.
हळद कुंकू. अशी ही ओटी आहे.
When star falls into the sky, and summer was a lie, going to the end of time. I can see the deadlight, eyes were perfectly. Is it really the end? Just like a stranger, so far away from me. You said you're running for me, but I managed for our story. Baby, don't be sorry for me. 'Cause it's just a perfect story. You said you're running for me, but I managed for our story. Baby, don't be sorry for me. When star falls into the sky, and summer was a lie, going to the end of time. I can see the deadlight, eyes were perfectly.
तर मंडळी, आमचं दर्शन तर झालेलं आहे आणि आता आम्ही चाललो घरी. आमचे देव आहेत तिथे पाया पडायला. आमच्या कुटुंबाचे देव आमच्या मोठ्या भाऊंकडे, तिथे सुद्धा माळ लावतात आणि म्हणून मग तिथे आता आम्ही पाया पडायला चाललोय. खूप छान दर्शन झालं. गावदेवी माते की जय. गावदेवी माते की
जय.
तर मंडळी, हे आमचे कुटुंबाचे देव आहेत, हे बघा.
Just like a stranger, so far away from me. You said you're running for me, but I managed for story. Baby, don't be sorry for me, 'cause it's just perfect story. You said you're running for me, but I managed for story. Baby, don't be sorry for me, 'cause it's just perfect story.
चला तर मंडळी, आम्ही आता चाललो आहोत घरी. आणि मस्त दर्शन झालेलं आहे आमचं.
थांब जरा, थांब. थांब जरा.
ग्रीन टी शर्टमध्ये जे आहेत ते माझ्या मिस्टरांचे खास मित्र दर्शन भाऊ. व्लॉग आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो बाय.
Star falls into the sky.